कोणत्याही निवडणुकीत दोघात तिसरा किंवा त्यापेक्षा अधिक उमेदवार रिंगणात असतात तेव्हा मतविभाजन होणं हे अटळ ठरत असतं. या मतविभाजनाचा काही जणांना लाभही होतो तर काही जणांसाठी ते त्रासदायकही ठरत असतं. विदर्भातल्या अकोल्यामध्ये पारंपरिक पद्धतीने भाजपचे धोत्रे आणि वंचित बहुजन आघाडीचे आंबेडकर या दोघात यंदा काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील हे तिसरे उमेदवार रिंगणात आहेत. परंतु पारंपरिक पद्धतीने मतविभाजन होण्याऐवजी यंदा मतविभाजन टाळण्याकडे अकोलेकरांचा मूड दिसतो आहे. तो नेमका कसा हे आज आपण या रिजनल डायरीमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण अग्रवाल. akola loksabha मतदारसंघासाठी दुसऱ्या चरणामध्ये म्हणजे सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्यासाठीची अर्ज माघारीची मुदतही उलटून गेलेली आहे. वंचितसाठी म्हणजे प्रकाश आंबेडकरांसाठी काँग्रेस थांबणार का हा प्रश्नही निकाली निघून गेलेला आहे. तर भाजपाचे गव्हाणकर यांनीही माघारी घेतल्यामुळे त्यांचाही जीव भांड्यात पडलेला आहे. आता भाजपचे अनुप धोत्रे, वंचितचे प्रकाश आंबेडकर, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील या तिघांसह एकूण पंधरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. यंदाही दोघात तिसरा प्रबळ उमेदवार रिंगणात आहे. त्यामुळे नेमकं काय होणार हे जाणून घ्यायचं तर गेल्या वेळची म्हणजे दोन हजार एकोणीसच्या मतदानाची आकडेवारी आपण जाणून घेऊया. गेल्या वेळी संजय धोत्रे यांना पाच लाख चोपन्न हजारांपेक्षा अधिक मतं मिळाली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले आंबेडकर यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं मिळाली होती. काँग्रेसचे हिदायत पटेल हे तिसऱ्या स्थानी राहिले होते, त्यांना दोन लाख चोपन्न हजार मतं मिळालेली होती. गेल्या वेळी मतविभाजन जरी झालेलं असलं तरी आपल्याला आकडेवारीवरून हे लक्षात येईल का भाजपचे जे विजयी झालेले उमेदवार होते त्यांना काँग्रेस आणि वंचित या दोघाही उमेदवारांपेक्षा सुमारे एकवीस हजार मतंही जास्त होती. उर्वरित सर्वच उमेदवारांच्या मतांची बेरीज जर आपण केली तर ती बेरीज ही जवळजवळ एकवीस ते बावीस हजार मतांइतकी होते. दुसरं म्हणजे मतांची टक्केवारी जर आपण बघितली तर भाजपाला एकूण मतदानामध्ये एकोणपन्नास पॉईंट काही मतं जी आहेत ती गेल्या वेळी मिळाली होती, म्हणजे ॲव्हरेजली पन्नास टक्क्याच्या आसपास ही आकडेवारी जाते. असावं हे एकतर कोणत्याही दोन उमेदवारांमध्ये सरळ सामना होऊ शकला नाही आणि दुसरं का काँग्रेसकडून अल्पसंख्य वर्गातील उमेदवार दिला गेला. त्यामुळे ही आकडेवारी जर आपण बारकाईने पाहिली तर आपल्याला एक बाब लक्षात येईल का केवळ मतविभाजन झाले म्हणून भाजपाचा उमेदवार विजयी झाला असं म्हणता येऊ नये किंवा तसं म्हणणं ते त्या भाजपासाठीही आणि भाजपाच्या उमेदवारासाठीही चुकीचं ठरेल. मतविभाजन झालं नसतं तरीही तो विजय भाजपाचाच होता ही या आकडेवारीतून आपल्याला लक्षात येईल.
आणि आपण जर थोडंसं इतिहासामध्ये जर डोकावायचं झालं तर बाबासाहेब धाबेकर असतील, लक्ष्मणराव तायडे असतील, सुधाकरराव गणगणे असतील, या मान्यवरांनीही जेव्हा लढती दिल्या तेव्हा त्याच्या मतविभाजनाचा लाभ भाजपाला झाला असं म्हणता येऊ नये. भाजपाच्या उमेदवाराला मिळालेली मतं ही अन्य उमेदवारांपेक्षा अधिकचीच होती, त्याच्यामुळे तो भाजपाचाच विजय होता असं आपल्याला निश्चितपणे म्हणता यावं. बरं, एकूण उमेदवार व त्याच्यातील अपक्ष उमेदवारांच्या संख्याबळाच्या बाबतीत जर बोलायचं तर गेल्या पाच वर्षांचा आपण आढावा घेऊया. या पाच वर्षात म्हणजे दोन हजार चारपासूनच्या निवडणुका जर आपण बघितल्या तर यंदा म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक पंधरा उमेदवार आपल्याला निवडणुकीच्या रिंगणात दिसत आहेत आणि ज्याच्यामध्ये पाच उमेदवार हे अपक्ष आहेत. गेल्या वेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ही संख्या म्हणजे एकूण उमेदवारांची संख्या ही अकरा होती. त्याच्यामुळे याही संख्येमुळे म्हणजे जास्त उमेदवारांमुळे म्हणा किंवा जास्त अपक्ष उमेदवारांमुळे म्हणा मतविभाजन होतं आहे आणि त्याचा लाभ विजयी उमेदवाराला होतो आहे असंही आपल्याला म्हणता येऊ नये. आपण आणखी एक मुद्दा याच्यात बघू शकतो, तो म्हणजे आतापर्यंत झालेल्या निवडणुकातील एकूण मतदानाच्या टक्केवारीचा. तर एकोणीसशे बावन्नपासूनच्या जर निवडणुका आपण बघितल्या तर आतापर्यंत केवळ तीनच निवडणुकांमध्ये मतदानाच्या टक्केवारीला सत्तरी गाठता आलेली आहे. एकोणीसशे सदुसष्ट, चौऱ्याऐंशी व एकोणनव्वद या तीनच निवडणुकांमध्ये मतदानाच्या टक्केवारीने सत्तरी गाठली. आणि गेल्या वेळचं म्हणजे दोन हजार एकोणीसचं जर मतदान बघितलं तर त्याने आपल्याला साठी गाठलेली, म्हणजे एकोणसाठ पॉईंट काहीतरी टक्के मतदान झालेलं होतं. यंदा प्रशासनाकडून जी मतदानाबाबतची जनजागृती केली जाते आहे त्याच्यातून मतदान वाढेल, पण ते वाढून वाढून किती वाढणार तर पाच ते दहा टक्के, म्हणजे पुन्हा एखाद्या वेळेला सत्तरीपर्यंत हे मतदान पोहोचू शकेल. परंतु त्याच्यामुळे मतविभाजन घडून येईल आणि त्याचा कोणाच्या विजयाला किंवा पराजयाला हातभार लागेल असं आपल्याला म्हणता येऊ नये. मग यंदा काय होणार असा प्रश्न स्वाभाविकपणे आपल्याला पडला असेल आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो का यंदाही मतविभाजन होऊ न देण्याचा अकोलेकरांचा मूड दिसतो आहे. गेल्या दोन निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसने अल्पसंख्य उमेदवार दिला होता त्यामुळे जी चर्चा जाहीरपणे होताना दिसत होती ती यंदांना होताना दिसत नाही आहे. दुसरं महत्त्वाचं, यावेळेच्या निवडणुकीमध्ये एकसंघ शिवसेना ही भाजपासोबत नाही आहे, एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस ही काँग्रेसबरोबर नाही आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूने दोघांनाही ते मुद्दे हे काहीतरी विभाजित झाल्यासारखे समोर आलेले दिसत आहेत. भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या पाठीशी त्यांचे पिताश्री संजय धोत्रे यांच्या चार टर्मच्या खासदारकीची पुण्याई आहे.
या व्यतिरिक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक मोठा चेहरा त्यांच्या पाठीशी आहे. वंचितचे प्रकाश आंबेडकर अकराव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. राजकारणाचा आणि एकूणच या सर्व दृष्टीचा, निवडणुकीचा त्यांना प्रगाढ असा मोठा अनुभव आहे आणि वंचितच्या प्रचाराच्या संदर्भाने सबकुछ तेच असं एकमात्र एक खांबी त्यांचं ते नेतृत्व आणि कार्यशैली आहे. काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात असले तरी पक्षाची एक मोठी वोट बँक त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे यंदा काय होणार हा प्रश्न जरी असला तरी मतदारांनी आपल्या मनामध्ये ठरवून ठेवलं आहे का नेमकं यंदा काय करायचं. आपण शेतीच्या बांधावर गेलो, चहाच्या कट्ट्यावर बसलो, एस टीमध्ये फिरलो, रेल्वेमध्ये फिरलो, रिक्षामध्ये बसलो, या प्रत्येक ठिकाणी फिरताना, बोलताना
आणि एक स्वाभाविकही असतं, कुणालाही वाटतं आपलं मत वाया जाऊ नये म्हणून. त्यामुळे आजवरचा अनुभव पाहता मतविभाजन होणार नाही याची काळजी घेण्याची मानसिकता मतदारांमध्येच दिसते. ही चांगलीच बाब म्हणायला हवी. राष्ट्रप्रेम, विकास, पक्ष, उमेदवार आणि क्षमता या सर्व पातळीवर साकल्याने विचार करता मतदारांनी आपलं मन व मतही बनवून ठेवलेलं दिसतंय. आगामी काळात त्याला कोण किती बळकट करतो हेच आता बघायचं.
लोकांच्या मनामध्ये नेमकं काय चाललेलं आहे याचा स्पष्ट अंदाज घेता येतो अशी एकूण स्थिती आहे. अर्थात ती नेमकी स्थिती काय आहे, नेमकं त्यांनी काय ठरवून ठेवलेलं आहे हे आपल्याला मतदानातून आणि त्याच्यानंतर येणाऱ्या निकालातूनच लक्षात येणार आहे. तोपर्यंत वाट पाहणं हेच आपल्या हाती आहे. वाट बघूया आणि बघत राहूया फक्त आणि फक्त लोकमत.